खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
एक पाऊल भक्तीमध्ये, एक पाऊल पर्यावरणासाठी. शिरपूर तालुक्यातील प्रति पंढरपूर बाळदे येथे प्रेरणादायी उपक्रम. याबाबत सविस्तर माहिती अशी की आषाढी एकादशीनिमित्त बाळदे येथे विठ्ठल रुक्मिणी यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो व तालुक्यातून हजारो भाविक दर्शनासाठी येतात. याच पार्श्वभूमीवर यंदा वाल्मिकी प्रतिष्ठान आणि सातपुडा संवर्धन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. यात्रेला येणाऱ्या भाविकांसाठी फळ प्रसाद सोबतच झाडांची रोपे वाटून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला. याव्यतिरिक्त शिक्षण, आरोग्य व पर्यावरण यावर जनजागृती करणारे संदेशात्मक पोस्टर्स लावण्यात आले, ज्यामुळे अनेक भाविकांचे लक्ष वेधले गेले. या उपक्रमासाठी वाल्मिकी प्रतिष्ठान आणि सातपुडा संवर्धन समितीचे कार्यकर्ते व पदाधिकारींनी उपस्थित राहत सामाजिक कार्याची प्रेरणा दिली.